नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण फोटोची size कशी कमी करायची ते बघणार आहोत. त्यासाठी प्ले स्टोअरला जायचं, कंप्रेस इमेज सर्च करायचे, हा ॲप डाउनलोड करायचा, त्यानंतर ओपन करायचा. ॲप ओपन झाल्यावर फोटो चूज करायचा. मी इथे आधार कार्डचा फोटो घेतलेला आहे. हा आधार कार्डचा फोटो वरती 5 MBचा आहे, तो आपण 1 MBचा करायचा आहे. आता इथे सेव्ह बटनावर क्लिक करून फोटो सेव्ह करायचा आहे. आणि गॅलरीमध्ये आपला फोटो हा 1 MBचा आलेला आहे. अशा प्रकारे फोटोची size कमी करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.